मुंबई, नागपूर, नाशिकमध्ये ठाकरे बंधूंसोबत पवारांच्या राष्ट्रवादीनं युती केली आहे. मुंबईमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी ठाकरे बंधूंसोबतच निवडणूक लढवणार आहे. अगदी काही वेळातच या जागा वाटपाचा अंतिम निर्णय देखील जाहीर केला जाईल. मुंबई, नागपूर, नाशिकमध्ये ठाकरे बंधूंसोबतच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीनं युती केलेली आहे. मुंबईसाठी देखील हा महत्त्वपूर्ण निर्णय, मात्र थोड्याच वेळात जागा वाटपासंदर्भातली अंतिम माहिती जाहीर केली जाईल. शरद पवारांची राष्ट्रवादी स्वबळावर लढणार असल्याची चर्चा सुरू होती, मात्र दुसरीकडे महाविकास आघाडीतील घटक पक्षांबरोबर देखील चर्चा सुरू होती युतीसाठी आणि आता अखेर शरद पवारांची राष्ट्रवादी ठाकरे बंधूंसोबत निवडणूक लढेल अशी माहिती समोर आली आहे. काही वेळातच जागा वाटप देखील समोर येईल. संदीप आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. संदीप, अखेर आता मुंबईमध्ये, नागपूर तसंच इतर ठिकाणी आता शरद पवारांची राष्ट्रवादी हिनं ठाकरे बंधूंना सहकार्य केलेलं आहे आणि ते युती म्हणून निवडणुकीला एकत्र सामोरे जातील.
अगदी बरोबर आहे कस्तुरी, ही सूत्रांची माहिती आपल्याला मिळते. अजून अधिकृतरित्या जाहीर करण्यात आलेलं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अजूनही माध्यमांशी बोललेले नाहीत, पण जी आपल्याला माहिती मिळते त्यानुसार मुंबई, नागपूर, नाशिक, धुळे या प्रमुख शहरांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ही दोन्ही ठाकरे बंधूंशी युती करणार आहे. महत्वाचं जे लक्ष सगळ्यांचं लागलं होतं ते मुंबईकडे लागलेलं होतं, कारण चौरंगी लढत सध्या मुंबईमध्ये पाहायला मिळते आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस वंचित सोबत जाणार की अजित पवारांसोबत जाणार, कारण पुण्यामध्ये त्यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता, पण मुंबईमध्ये त्यांनी निर्णय घेतलाय दोन्ही ठाकरे बंधूंसोबत जाण्याचा.
बरं
जागा वाटपाचा जो निर्णय आहे तो पुढच्या काही तासांमध्ये होऊ शकतो, कारण आज दुपारी 3 वाजता अर्ज भरायची शेवटची मुदत आहे, आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे एबी फॉर्म देखील वाटप करायचा आहे. पण कदाचित आपल्याला माहिती मिळते त्यानुसार 10 ते 15 जागा ज्या आहेत त्या राष्ट्रवादी काँग्रेसला दिल्या जाऊ शकतात. त्या आता उद्धव ठाकरे यांच्या कोट्यातून दिल्या जातात की मनसेच्या कोट्यातून दिल्या जातात हे दुपारपर्यंत स्पष्ट होईल. मात्र नागपूरमध्ये देखील आणि नाशिक आणि धुळे या शहरांमध्ये देखील दोन्ही ठाकरे म्हणजे शिवसेना आणि मनसेसोबत जाण्याचा निर्णय शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने घेतलेला आहे.
बरं, धन्यवाद संदीप तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.
कस्तुरी.
त्यामुळे 11th ओव्हरला ही सगळी युतीची समीकरणं बदलत आहेत आणि त्यामुळे आता जागा वाटप देखील निश्चित केलं जाईल.